विषय जुनाच आहे पण घटना मात्र काळजाच्या थरकाप उडवणाऱ्या आहेत. त्या जाणून घेण्यासाठी जाऊया थेट फ्रान्स, ओडिशा राज्यातील बालासोर आणि हरियाणा येथे. पहिल्या घटनेत फ्रान्समधील डॉमिनिक पेलिका नावाचा नराधम स्वतःच्याच पत्नीवर एक नाही तर तब्बल सत्तर पुरुषांना बलात्कार करायला लावतो. तो एवढ्यावरच थांबत नाही तर या अत्याचाराचे व्हिडिओ बनवून ते पुन्हा पुन्हा पाहत राहतो. दुसऱ्या घटनेत हरियाणातील Dipakyadav नावाचा एक माणूस स्वतःच्याच मुलीवर गोळ्या झाडतो आणि तिच्या शरीराची चाळणी करतो. तिसऱ्या घटनेत ओडिशा राज्यातील बालासोर येथील एका महाविद्यालयातील दोन प्राध्यापक एका विद्यार्थिनीला शरीर सुखाची मागणी करतात आणि ती मुलगी कॉलेजमध्ये स्वतःला जाळून घेते आणि आपलं जीवन संपवते. एका पतीला स्वतःच्याच पत्नीची अशी विटंबना का करावी वाटते? लेकीचे लाड पुरवणारे हात अचानक बंदुकीकडे का जातात? आणि ज्ञानदान करणारे गुरुजन वासनेच्या नशेत इतके बेधुंद कसे होऊ शकतात? पुरुषांच्या या वागण्याला काय म्हणावं? वासना, विकृती की पुरुषी अहंकार? अजूनही महिलांना आपण त्यांचा सन्मान का देऊ शकत नाहीत? महिलांवरील या अत्याचारामागील नेमकी कारणं कोणती आहेत? याच प्रश्नांवर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आहे महेश मडके आणि आपण पाहत आहात korarakana हे यूट्यूब चॅनल. मंडळी, आपण दोन हजार पंचवीसमध्ये आलो खरे, पण आपली मानसिकता अजूनही रानटीच आहे. आजही सीतेची अग्निपरीक्षा संपलेली नाही. आजही द्रौपदीचं वस्त्रहरण सुरूच आहे आणि आजही पुरुषी अहंकाराच्या टोकदार भाल्याने स्त्रीच्या सन्मानाची खुलेआम शिकार सुरूच आहे. मी आत्ता सांगितलेल्या तिन्ही घटनेत व्हिक्टीम म्हणजेच पीडित या महिलाच आहेत. फरक एवढाच की अत्याचार करणारे पुरुष फ्रान्स, हरियाणा आणि ओडिशा येथले आहेत. त्यांचे अक्षांश रेखांश जरी वेगळे असले तरी त्यांचा डी एन ए एकच आहे, तो म्हणजे पुरुषी वर्चस्वाचा. आपण आपल्या रोजीरोटीच्या धावपळीत मशगूल असताना स्त्रीला आजही किती संकटातून जावं लागतं त्याची काही धक्कादायक उदाहरणं आज आपण बघणार आहोत. स्वतःच्या नवऱ्याने आपल्यावर सत्तर पुरुषांना बलात्कार करायला लावले हे जेव्हा जिझेल पेलिकाला समजलं असेल तेव्हा तिची काय अवस्था झाली असेल याची कल्पनाही करवत नाही. बाकीच्या दोघी तर ह्या जग सोडून गेल्या, पण जिझेलने स्वतःवरील अन्यायाला वाचा कशी फोडली, फ्रान्स सरकारने बलात्काराच्या कायद्यात कोणकोणते बदल केले हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्यासाठी ह्या सर्व घटनांची कारणमीमांसा जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवात करूया फ्रान्समधील जिझेल आणि डॉमिनिक पेलिका या जोडप्यापासून. आपल्याकडच्या जोडप्यांसारखंच हे जोडपंही अगदी सामान्य आयुष्य जगत होतं. सगळं काही सुरळीत चालू होतं. डॉमिनिक आणि जिझेल दोघंही नोकरी करायचे. अधूनमधून डॉमिनिकचा पाय वाकडा पडायचा, पण जिझेल त्याला सावरून घ्यायची. कधी तो दारू पिऊन क्रूर वागायचा तर कधी परस्त्रियांकडे तो वाईट नजरेनं बघायचा. एकदा ते दोघे शॉपिंगला गेले असता डॉमिनिकची नजर तेथील काही महिलांवर गेली. आपल्याकडे जसं ट्रेनमध्ये एखादी सुंदर स्त्री दिसली की पुरुष ती त्याच्याकडे त्या स्त्रियांकडे वखवकलेल्या नजरेने जसे बघतात, डॉमिनिक ही अगदी त्याच धाटणीचा पुरुष होता.
त्याने चोरून त्या महिलांचे मोबाईलमध्ये फोटो काढले, परंतु त्याची ही चोरी पकडली गेली आणि त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. फ्रान्स पोलिसांनी डॉमिनिकला बेड्या घातल्या. त्याच्या मोबाईलमध्ये जे सापडलं ते मात्र भयानक होतं. त्याच्या मोबाईलमध्ये हजारो अश्लील फोटो आणि शेकडो व्हिडिओ सापडले. त्यापैकी अधिक व्हिडिओ तर जिझेलचेच म्हणजे त्याच्या पत्नीचेच होते. आता पोलीसही चक्रावले. स्वतःच्या पत्नीच्या अब्रूची लक्तरे वेशीवर टांगणारा हा नराधम पोलिसांनी एकदम बोलका केला. तेव्हा त्याने जे सांगितलं ते फार भयानक होतं. डॉमिनिकला अश्लील व्हिडिओ बघण्याचं म्हणजेच पॉर्न व्हिडिओ बघण्याचं व्यसन होतं. एके दिवशी व्हिडिओ बघत असताना त्याला एक व्हिडिओ असा सापडला ज्यात एक पुरुष स्वतःच्याच पत्नीला गुंगीचं औषध देऊन तिच्यावर बलात्कार करतो. झालं, त्या एका व्हिडिओने डॉमिनिकची विकृती शिगेला पोचली. आपणही हा प्रयोग आपल्या पत्नीवर म्हणजे जिझेलवर करूया असं त्याने ठरवलं. माणूस एकदा अविचारात बुडाला की त्याला चांगला आणि वाईट यांच्यातील फरक कळत नाही. डॉमिनिकनेही त्याच्यासारख्याच आंबट शौकीन मित्रांचा एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला. त्यात काही परिचित आणि काही अपरिचित लोकही त्याने ॲड केले. त्याने जिझेलवर बलात्कार करण्याची एकदा बातमी त्या ग्रुपवर टाकली. त्याचं हे निमंत्रण ऐकून त्या ग्रुपमधील सगळे सदस्यही स्तिमित झाले. त्या ग्रुपमध्ये भयान शांतता पसरली, पण त्यातला एक राक्षस या दुष्कृत्यासाठी तयार झाला. डॉमिनिकने जिझेलला जेवणातून गुंगीचं औषध दिलं. एका रात्री तीन वाजता त्या ग्रुपमधील एक जण येऊन आपली भूक भागवून पसार झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी जिझेल उठून रोजच्या कामाला लागली. एकदम नॉर्मल वागली, काहीच बदल नाही. रात्री तिच्या देहाचे लचके तोडले गेले याची तिला पुसटशी देखील कल्पना नव्हती. नवऱ्याच्या ज्या हातात ती सकाळचा चहाचा कप देत होती त्याच हातांनी तिला रात्री गुंगीचं औषध पाजलं होतं. पहिला डाव यशस्वी झाल्याने आता डॉमिनिकची हिंमत वाढली होती. एकामागून एक जिझेलवर अत्याचार सुरू होते. कधी ट्रक ड्रायव्हर यायचा, तर कधी हॉटेलमधील वेटर, तर कधी कॉलेजचा विद्यार्थी. हे रात्री येऊन जिझेलच्या देहाशी खेळत, त्याची वासना भागवत आणि हे सगळे प्रकार डॉमिनिक त्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड करत होता. तो कोणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी कॅमेरा सेट करायचा. जवळपास असे त्याने शेकडो व्हिडिओ बनवले होते. दोन हजार अकरा ते दोन हजार वीस असं सलग नऊ वर्षे जिझेल स्वतःच्याच नवऱ्याकडून तिचं शोषण चालू होतं. हाच नवरा सकाळी एक आदर्श पती म्हणून तिच्यासमोर लाज सोडून वावरत होता. या औषधांच्या अतिवापराने जिझेलला दिवसा पण झोप यायची. तिचं वजन वाढायला लागलं, तिचे केस गळू लागले. पोलिसांच्या तपासानंतर जेव्हा डॉमिनिकचा विकृत आणि क्रूर चेहरा जिझेलसमोर उघडा पडला तेव्हा मात्र तिच्यासमोर खरं संकट उभं राहिलं. जिझेलच्या जागी स्वतःला ठेवून बघा, आपल्या ओळखीच्या स्त्रीला ठेवून बघा, कुठल्या तोंडाने आता समाजासमोर जावं हा प्रश्न आपल्याला पडला असता. आत्महत्या हा एकमेव मार्ग कोणत्याही साधारण स्त्रीने निवडला असता. पण जिझेल डगमगली नाही. तिने या अत्याचाराविरुद्ध, या अन्यायाविरुद्ध लढण्याचा निर्धार केला. ती फ्रान्सच्या न्यायालयात गेली. फ्रान्समध्ये बलात्काराचे कायदे थोडे पुरुषांच्या बाजूने होते. या प्रकरणामुळे फ्रान्स सरकारने त्यात बदल केले. डॉमिनिक आणि त्याच्या एक्कावन्न सहकाऱ्यांवर खटला भरला गेला. डॉमिनिकला वीस वर्षांची व इतर गुन्हेगारांना दहा वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली.
जिझेलची तिन्ही मुले या संकटकाळात तिच्यासोबत उभी राहिली. जिझेलला न्याय देण्यासाठी फ्रेंच महिला रस्त्यावर उतरल्या. त्यानंतर जिझेलला बी बी सी व टाईम मॅगझिनने दोन हजार चोवीसमधील प्रभावशाली महिला म्हणून सन्मानित केलं. आपल्या या वाईट आठवणींवर जिझेलनं एक पुस्तक देखील लिहिलं आहे. त्याचं नाव A Hymn to Life Shame Has to Change Side असं आहे. शक्य झालं तर ते एकदा नक्की वाचा. जिझेलवर झालेले अत्याचार ऐकून वाचून एक प्रश्न अनुत्तरित राहतो, तो म्हणजे त्या दिवशी जर मॉलमध्ये महिलांचे लपून फोटो काढताना डॉमिनिक पकडला गेला नसता तर जिझेलचं पुढं काय झालं असतं? हा प्रश्न स्वतःलाच एकदा विचारा. म्हणूनच आपल्या आसपास असे डॉमिनिक वावरत तर नाहीत ना, याची एकदा खात्री करा. आणि तसं आढळून आलंच तर शक्य झालं तर एखाद्या जिझेलला मदतही करा. कारण सतयुगापासून सीतेची अग्निपरीक्षा सुरूच आहे. सत्तेच्या व अधिकारांच्या लढ्यात द्रौपदीचं वस्त्रहरण आजही सुरूच आहे. आता वळूया आपल्या हरियाणा राज्याकडे. जुलै महिन्यातल्या पहिल्या आठवड्यातील ही घटना आहे. radhika yadav नावाच्या तरुणीचा तिच्या बापाने गोळ्या घालून निर्घृणपणे खून केला. कारण काय होतं तर राधिकाच्या वडिलांच्या सांगण्यावरून राधिकाने टेनिस अकॅडमी सुरू केली होती, परंतु काही कारणास्तव ती तिला बंद करायला सांगितली होती. Dipakyadav म्हणजे राधिकाच्या वडिलांनी तिला लाडात वाढवलं होतं. राधिका ही टेनिस खेळात आता तरबेज झाली होती. मग वडिलांना वाटलं की चला आपल्या लेकीचं स्वप्न पूर्ण करूया, म्हणून त्यांनी दोन कोटी रुपये खर्च करून राधिकासाठी एक टेनिस अकॅडमी सुरू करून दिली. राधिका तिथं मुलींना टेनिसचं प्रशिक्षण देऊ लागली. ती सोशल मीडियावरही चांगलीच प्रसिद्ध झाली होती. कित्येक लाख तरुण तरुणी तिचे फॉलोअर्स झाले होते. मग तिला एक गाण्यासाठी ऑफर मिळाली, चांगले पैसे मिळू लागले. वडील Dipakyadav, तिची आई सगळे आनंदी झाले आणि इथंच यादव कुटुंबाच्या सुखाला ग्रहण लागायला सुरुवात झाली. काही लोक Dipakyadav यांना टोचून बोलू लागले. तू लेकीच्या पैशावर जगतोस, लेकीच्या पैशावर ऐश आराम करतोस म्हणून त्यांना चिडवू लागले. पुरुषी अहंकार डोकं वर काढू लागला. त्यात भर म्हणून एक घटना घडली. इनाम उल हक या नावाच्या म्युझिक डायरेक्टरच्या karwan या अल्बममध्ये राधिकाला काम मिळालं. त्यांचे तिला भरपूर पैसेही मिळाले आणि त्याच इनाम हकसोबत राधिकाचं अफेअर असल्याची शुद्ध खोटी बातमी पसरली. त्याला लव जिहादचा रंग देण्यात आला. ही कुजबूज राधिकाच्या वडिलांना सहन होईना. त्यांनी राधिकाला टेनिस अकॅडमी बंद करायला सांगितली. पण करिअरच्या यशोशिखरावर असताना ते सोडून देणं कोणत्या मुलीला आवडलं असतं? ज्या वडिलांनी दोन कोटी रुपये खर्च करून आपल्या लेकीच्या पंखांना बळ दिलं होतं, तेच वडील आज समाजाच्या सांगण्यावरून राधिकाचे पंख छाटू पाहत होते. एका धोब्याच्या सांगण्यावरून जसं रामाने सीतेला सोडून दिलं होतं, तसंच काहीसं राधिकाच्या बाबतीत आज घडत होतं. मुलगी आपली ऐकत नाही म्हणून Dipakyadav यांचा राग अनावर झाला. त्यांनी एके दिवशी सकाळी राधिका स्वयंपाकघरात असताना पाठीमागून तिच्यावर पिस्तूलने धाडधाड गोळ्या झाडल्या. पुरुषी अहंकाराने एका उमलत्या फुलपाखराला चिरडून टाकलं होतं. राधिका रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. त्यातच तिचे प्राण गेले. प्रेमाची जागा सुडाने घेतली होती. दोन हजार पंचवीस सालातही सीतेला अग्निपरीक्षा द्यावी लागली होती. हे सगळं ऐकल्यावर प्रश्न उरतो तो हा की ज्या पुरुषांनी Dipakyadav यांना मुलीच्या कमाईवरून चिडवलं होतं. त्यांना कधी असं वाटलं नाही का की आपल्या मुलींनीही राधिकासारखं स्वावलंबी व्हावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं? त्यातल्या एकाही पुरुषाला असं वाटलं नाही का की तुमची मुलगी जशी कर्तबगार आहे तसंच आमच्या मुलींनीही कर्तबगार व्हावं? हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. आता जाऊया ओडिशा राज्यातील बालासोर जिल्ह्यात. भोगराई हे एक छोटंसं खेडेगाव. तिथली एक मुलगी उच्च शिक्षणासाठी बालासोरला येते. फकीरमोहन बी एड कॉलेजमध्ये ती ॲडमिशन घेते. तिथल्या समीर कुमार साहू नावाच्या एका प्राध्यापकाची तिच्यावर वाईट नजर पडते. हा समीर साहू त्या सौम्यश्री बस्सी नावाच्या मुलीकडे शरीर सुखाची मागणी करतो. सौम्यश्रीला हे सहन होत नाही. ती आपली कैफियत घेऊन प्राचार्यांकडे जाते. दिलीप घोष नावाचा प्राचार्य त्या मुलीचं संरक्षण करायचं सोडून त्या प्राध्यापकाची पाठराखण करतो. उलट त्या मुलीवरच पोलीस केस दाखल करण्याची धमकी देतो. हा सगळा अत्याचार सहन न झाल्याने ती मुलगी प्राचार्यांच्या कॅबिनसमोरच स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून घेऊन जाळून घेते. यात तिचा मृत्यू होतो. हे सगळे प्रकार बघून एकच प्रश्न पुन्हा पुन्हा आपल्याला विचारावा वाटतो, समाज म्हणून मुलींच्या जगण्याला काही किंमत आहे की नाही? स्त्रियांनी आणखी किती काळ पुरुषी अत्याचारांच्या ओझ्याखाली दबून मरायचं? स्त्रीचं स्वतंत्र अस्तित्व आपण मान्य करणार आहोत की नाही? आपल्या घरी स्त्रिया आहेत, आपणही कुणाचा तरी भाऊ आहोत, कुणाचे तरी पती आहोत. त्यामुळे या प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यावीच लागतील, अन्यथा काळ आपल्याला माफ करणार नाही. खरं तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे विचारण्याची अजिबात इच्छा नाही. प्रयत्न एवढाच आहे की आपल्या समाजात, आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या अशा अत्याचारांकडे आपलं लक्ष वेधलं जावं, हा या व्हिडिओ मागचा उद्देश होता. अशा घटनांकडे आपण पाठ फिरवता कामा नये, आपल्याकडून कोणावरही अन्याय अत्याचार घडता कामा नये, हा त्यामागचा उद्देश. यातलं थोडी जरी साध्य झालं तरी ह्या व्हिडिओचा उद्देश सार्थकी झाला असं मला वाटतं. ही चर्चा, या घटना आपल्या मित्रपरिवारालाही माहीत झाल्या पाहिजेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपल्या सूचना, आपलं मत कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं असेल तर आपलं korarakana हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओंचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकनचं बटन दाबायलाही विसरू नका. या चर्चेसह आज इथंच थांबूया. आयुष्यातील कोरे रकाने भरण्यासाठी पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.